नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावी इतिहास आणि राज्यशास्त्राचा पेपर नक्कीच तुम्हाला चांगला गेला असेल. आज आपण भूगोलावर चर्चा करणार आहोत. भूगोलाचा पेपर नेमका कसा असू शकतो, पेपरचं स्वरूप कसं असतं, कशा प्रकारे प्रश्न विचारतात हे आपल्याला माहिती पाहिजे, जेणेकरून आपल्याला परीक्षेचं नियोजन करता येईल. दहा ते पाच दहा ते पाच मिनिटाची व्हिडिओ असणार आहे किंवा सात आठ मिनिटाची व्हिडिओ असणार आहे, पण खूप इम्पॉर्टंट असणार आहे. संपूर्ण बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे पेपरला प्रश्न विचारले जातात. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट करेल, जर नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा मित्रांनो, यामध्ये पहिला जो प्रश्न आपल्याला येतो, बघा प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो आपण समजून घेऊ, त्याच्यात काय विचारलं जातं. प्रश्न क्रमांक एक मध्ये पुढीलपैकी कोणताही एक किंवा दोन प्रश्न प्रकार विचारण्यात येतील, म्हणजे चार मार्कांचा हा प्रश्न असतो. याच्यामध्ये बघा एक अचूक पर्याय निवडा विचारला जाऊ शकतो आणि हा जास्तीत जास्त हा हा विचारला जातो खूप वेळा. आतापर्यंत जास्तीत जास्त वेळा अचूक पर्याय निवडा हाच प्रश्न विचारलेला आहे की एक प्रश्न दिला जातो, त्याचे चार ऑप्शन दिले जातात, त्या चारपैकी योग्य ऑप्शन आपल्याला लिहायचा असतो. त्याच्यानंतर अचूक सहसंबंध ओळखा किंवा साखळी बनवा असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा अचूक गट ओळखा असा विचारला जातो, पण जास्तीत जास्त वेळा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. आणि प्रश्न क्रमांक एक मध्ये जेवढे काही प्रश्न तुम्हाला दिले जातील ते सगळे प्रश्न अनिवार्य निवार्य असतात, म्हणजे त्या सगळ्या प्रश्नांपैकी सगळे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतात, म्हणजे सगळे प्रश्न आपल्याला सोडवता आले पाहिजेत. ओके, यानंतर प्रश्न क्रमांक दुसरा जर आपण बघितला तर बघा दुसरा प्रश्न जो आहे तो सुद्धा चार गुणांसाठी असतो, म्हणजे चार मार्कांना समजा हा दुसरा प्रश्न चार गुणांसाठी. प्रश्न दोन मध्ये पुढीलपैकी कोणताही एक किंवा दोन प्रश्न प्रकार विचारण्यात येतील, कुठला तरी एक विचारतात किंवा दोन. बघा योग्य जोड्या जुळवा लावा, जोड्या जुळवा असा प्रश्न विचारला जाईल, तो चार मार्काला विचारला जाईल किंवा दोन दोन मार्काला दोन प्रश्न विचारले जातील. वेगळा घटक ओळखा, विधानांचा योग्य क्रम लावा, साखळी पूर्ण करा, चुकीची जोडी ओळखा, तर अशा प्रकारचे प्रश्न किंवा एका वाक्यात उत्तरे लिहा अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो मुद्दा आहे तो आपल्याला समजून घ्यायचा की दोन मध्ये शक्यतो एका वाक्यात नाही विचारले जात, याच्यापैकी कुठले तरी आपल्याला विचारले जातात प्रश्न. म्हणजे जोड्या जुळवाची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल, त्याचबरोबर वेगळा घटक ओळखा याची प्रॅक्टिस करावी लागेल, विधानांचा योग्य क्रम लावा हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे, साखळी पूर्ण करा, चुकीची जोडी ओळखा, यापैकी कुठले जरी दोन या ठिकाणी घटक जे आहेत त्यावरती प्रश्न विचारले जातील किंवा एका घटकावरती आपल्याला प्रश्न विचारला जाईल. तर अशा प्रकारे हा दुसरा जो प्रश्न असतो त्याच्यामध्ये या सगळ्या आणि सगळ्या गोष्टी असं ऑप्शन वगैरे दिलं जात नाही, दोन पैकी तीन वगैरे सोडवा, इथं सगळे प्रश्न सोडवणं कंपल्सरी आहे आपल्याला, हे समजून घ्यावं लागेल. ठीक आहे, यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे, हा तिसरा प्रश्न जर बघितला तर हा जवळपास चार मार्कांचा आपल्याला प्रश्न आहे, हा सुद्धा चार मार्काचा, म्हणजे पहिले तीन प्रश्न बारा मार्काला तुम्हाला असतात. हा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे. काय माहिती आहे का, याच्यामध्ये बघा पुढीलपैकी कोणताही एक प्रश्न प्रकार विचारण्यात येईल. पहिली गोष्ट एका वाक्यात उत्तरे लिहा विचारण्यात येईल किंवा नावे द्या विचारण्यात येईल, चूक की बरोबर असेल, विधानावरून प्रकार ओळखा, फरक स्पष्ट करा, टिपा लिहा. ओके, यातील प्रश्नांना अंतर्गत पर्याय असतील, हे तर तुम्हाला पर्याय असतील.
जर फरक स्पष्ट करा किंवा टिपा लिहा असा जर प्रश्न विचारण्यात आला तर तीन पैकी दोन लिहा असं तुम्हाला या ठिकाणी विचारण्यात येईल. आणि जर एका वाक्यात आला, नावे द्या वगैरे आलं तर इथं तुम्हाला चार प्रश्न सोडवायचे असतात पाच पैकी. पण जास्तीत जास्त वेळा आहे ना एका वाक्यात उत्तरे द्या हा प्रश्न जास्तीत जास्त महत्त्वाचा आहे, तो जास्त वेळा येऊ शकतो. त्याच्यामुळे एका वाक्यात उत्तरे द्या याचा सराव करण्या करायचा आहे. आणि पुस्तकामधल्या कन्सेप्ट ज्या आहेत त्या मेन वाचायच्या आहेत. कसं होतं कधी कधी पुस्तकाच्या स्वाध्यायामध्ये दिलेले प्रश्न येत नाही, गायडांमधले अपेक्षितमधले वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न येत नाही, परंतु पुस्तकामधला एखादा मुद्दा आपल्याला विचारला जातो. त्यामुळे पुस्तक नीट वाचणं, बारकाईनं वाचणं गरजेचं आहे. आपल्याकडे दोन तीन दिवस आहे, त्यामध्ये प्रत्येक दिवसामध्ये जवळपास तीन चार धडे जर तुम्ही वाचले, समजून घेतले, त्याच्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांच्या खाली रेषा मारल्या तर कदाचित तुम्हाला जास्त इफेक्टिव्ह ठरू शकतं परीक्षेच्या दृष्टीने. तिसऱ्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा जो आहे हा बघा, याच्यामध्ये काय असतोय प्रश्न क्रमांक चौथा अ मध्ये नकाशात माहिती भरा व सूची तयार करा या स्वरूपाचा प्रश्न असतो. म्हणजे चौथ्यातला अ जो आहे तो नकाशामध्ये माहिती भरायला सांगितली जाऊ शकते. तुम्हाला भारताचा किंवा आपला ब्राझीलचा नकाशा दिला जाईल. यातील प्रश्नांना अंतर्गत पर्याय असतात. विद्यार्थ्यांना नकाशा आराखड्यात सहा पैकी चार बाबी भराव्या लागतील. म्हणजे तुम्हाला जर नकाशा भरायला विचारला, भारताचा असेल ब्राझीलचा असेल, तर सहा पैकी तुम्हाला चार बाबी तिथं तुम्हाला भराव्या लागतात. आणि येथे सहा ही बाबी दाखवल्या. आता हे, हे राहू द्या. आणि प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ जो आहे त्याच्यामध्ये भारताचा किंवा ब्राझीलचा नकाशा जो आहे तो प्रश्नांसह देण्यात येईल आणि यातील प्रश्नांना अंतर्गत पर्याय असतील आणि पाच पैकी चार प्रश्न सोडवायचे असतील. बघा नकाशामध्ये माहिती भरा, दोन प्रश्न आहेत. एक आहे नकाशामध्ये माहिती भरा. आता इथं जर आपण बघितलं तर याच्यामध्ये दोन्ही प्रश्न चार चार मार्काला, एकूण आठ मार्काचा हा प्रश्न आहे. नकाशात माहिती भरा चार मार्काला आहे, ज्याच्यामध्ये सहा पैकी चार गोष्टी तुम्हाला नकाशात दाखवाव्या लागतील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला चौथ्यातला आ जो आहे तो काय तो काय माहिती आहे का, नकाशा दिला जाईल आणि त्या नकाशावरून प्रश्नांची उत्तरं दिली जाईल. तिथं तुम्हाला पाच पैकी चार उत्तरं लिहायची आहेत. एकदम सोपा भाग आहे. इथं तुम्हाला आठ पैकी आठ मार्क मिळू शकतात जर तुम्ही व्यवस्थित प्रयत्न केला, व्यवस्थित अभ्यास केला तर. बघा पुढचा जो प्रश्न आहे तो आपल्याला दिलाय प्रश्न क्रमांक पाचवा. पाचव्या प्रश्नामध्ये बघा चार विधाने दिली जातील, यातील प्रश्नांना अंतर्गत पर्याय असतील आणि विद्यार्थ्यांना चार पैकी दोन विधानांची भौगोलिक कारणे द्यायची. इथं हा जो आहे कारणे द्या, हा जो प्रश्न काय बाबा या ठिकाणी तुम्हाला कारणे द्या, हा एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की जो तुम्हाला सहा गुणांसाठी असतो. कारणे द्या सहा गुण. चौथा प्रश्न क्रमांक पाचवा कारणे द्या जो आहे तो सहा गुण भौगोलिक कारणे. याच्यामध्ये तुम्हाला चार विधानं दिली जातील आणि चार पैकी तुम्हाला दोनच कारणे लिहायचे आहेत, दोनच लिहायचे आहेत. एकूण सहा पाच सहा मुद्द्यामध्ये जर लिहिलं तर तुम्हाला मार्क मिळतील. ओके, तर अशा प्रकारे हा पाचवा प्रश्न आहे जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा अ आणि आ दोघांपैकी आपल्याला एक सोडवावा लागतो. तर याच्यात काय असतं बघा, प्रश्न क्रमांक सहा अ आणि आ हे विकल्प आहेत, तर या दोघांपैकी तुम्हाला एक प्रश्न सोडवायचा आहे, एक तर अ सोडवा किंवा आ सोडवा. याच्यात काय असतं बघा, प्रश्न क्रमांक सहा अ मध्ये आलेख काढायला विचारला जातो व त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा हा प्रश्न प्रकार विचारण्यात येईल. म्हणजे आलेख काढायला सांगितले जाईल किंवा त्या खालच्या प्रश्नांची उत्तरे लिहा, अशा प्रकारचा प्रश्न असेल. आणि प्रश्न आ मध्ये आलेख वाचन, आकृती वाचन करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. एखादा आलेख दिला जाईल, आकृती दिली जाईल आणि त्यावरून काही प्रश्न विचारण्यात येतील, त्याची उत्तरे लिहा. तर या दोघांपैकी एक आहे, एक तर आलेख काढा किंवा दुसरा प्रश्न असेल आलेखावरून प्रश्नांची उत्तरे लिहा. या दोघांपैकी एक प्रश्न या ठिकाणी इथं आपल्याला लिहायचा असतो. त्याच्यामुळे इथं तुम्हाला आउट ऑफ मार्क जवळपास साधारणतः हा जो प्रश्न जर तुम्ही बघितला तर सहा मार्काचा आहे, तर इथं तुम्हाला सहा पैकी सहा मार्क आरामात मिळू शकतात. खूप सोपा प्रश्न असतो, इथं तुम्हाला सहा पैकी सहा मार्क मिळू शकतात. ओके, त्यामुळे याच्याकडे जरा व्यवस्थित फोकस करायचा आहे या प्रश्नाकडे. त्याच्यानंतर पुढचा बघा शेवटचा जो प्रश्न आहे सातवा प्रश्न, तो काय की सात मध्ये पुढीलपैकी कोणताही एक किंवा दोन्ही प्रश्न प्रकार विचारण्यात येतील. पहिली गोष्ट सविस्तर उत्तरे लिहा हा एक आहे, किंवा स्पष्ट करा हा एक असतो. यातील तुम्हाला पर्याय असणार, तीन पैकी दोन गोष्टी लिहा, फरक स्पष्ट करा विचारला जाईल किंवा सविस्तर उत्तरे, पण जास्तीत जास्त शक्यता कशाची असते, सविस्तर उत्तरे लिहा याची असते. त्याच्यामुळे याची तयारी आपल्याला जास्त करायची आहे, सविस्तर उत्तरे लिहा. हा जो प्रश्न आहे आठ मार्काचा आहे, चार चार मार्काचे दोन प्रश्न तुम्हाला या तीन प्रश्न विचारले जातील, तीन पैकी कुठलेही दोन प्रश्न लिहा. त्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, मुद्देसूद लिहिणं खूप इम्पॉर्टंट आहे या प्रश्नामध्ये. त्याच्यामुळे याची उत्तरं लिहिताना तुम्हाला जास्तीत जास्त मुद्देसूद कसं लिहिता येईल यावरती आपल्याला थोडासा एक विचार करायचा आहे. ओके, तर बघा बाजूला होतं, याचा जर स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. येस, तर एकंदरीत मित्रांनो अशा प्रकारे हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप होतं. अशा प्रकारे प्रश्न तुम्हाला विचारले जातात आणि याप्रमाणे तुम्हाला सात प्रश्नांचं प्लॅनिंग व्यवस्थित करायचं आहे. इथं तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, कारण आपल्याकडे दिवस आहेत भरपूर, तीन दिवस जवळपास बोर्डाच्या परीक्षेला आहे, त्यामुळे त्या अनुषंगाने आता आपल्याला तयारीला लागायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी इथंच थांबतो. सर्वांना बाय, धन्यवाद तुम्ही ही व्हिडिओ संपूर्ण बघितली त्याबद्दल. आणि थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.